स्वामी भक्तांचे अनुभव भाग पहिला. श्री स्वामींच्या निर्वाणानंतर सेवा मंडळाच्या वतीने ज्या शेकडो भक्तांच्या मुलाखती घेण्यात आल्या त्याचा नुसता उल्लेख वा प्रत्येकाचं मत आजमावणं देखील एक कठीण काम आहे. तसंच चरित्रासाठी आपल्या आठवण आणि अनुभव लिहून पाठवा असे आवाहन ज्यावेळी सेवामंडळाने भक्तांना केलं त्याही वेळी मिळालेला प्रतिसाद कमी नव्हता. नुसतं त्याचं संकलन करायचं झालं तर त्याचाच एक ग्रंथ होईल. शिवाय गेली काही वर्ष मी श्री सहवासात असताना अनेक भक्तांचे अनेकविध अनुभव ऐकले होते, पाहिले होते. श्री स्वामींकडे येणारे, नित्य येणारे, आर्त, दुःखी, संकटात सापडलेले यांची रीघ रोज दिसते आहे. श्रींनी सांगितलेले उपाय, आलेला गुण यांची खुणगाठ बांधतोय. येणाऱ्यांचे पश्चात श्री स्वामींजवळ अगदी खुल्या दिलाने प्रत्येक कृतीचा अन्वय, अर्थ, शास्त्र समजावून घेण्याचा प्रयत्न आहे. यामध्ये दैव, संधी, वेळ या गोष्टी आहेतच. शिवाय ज्या आदरणीय, वंद्य, शांत, ज्ञानी, निरपेक्ष श्री स्वामींचं श्रेष्ठत्व आणि उपकार कसे सांगणार? ज्यांनी उर्मट, उद्धट वाटणारे प्रश्न आणि शंका निर्भीडपणे मांडण्याचं धैर्य दिलं आणि त्यांचं त्रिकालबाधित सत्य उत्तर सांगून निशंक बनवलं, त्यांचे गुण, कर्तृत्व काय आणि कसं सांगणार? त्यांचे ऋण फेडता न येण्यासारखेच आहेत. एकदा लाच घेणे आणि अफरातफर करणे या आरोपांवरून सस्पेंड झालेले एक सरकारी अधिकारी बाकीचे सर्व उपाय संपले म्हणून देवाने मला वाचवावं अशी विनंती करायला श्री स्वामींकडे आले होते. प्रथम माझ्यावर नुसता आळ आला आहे असं सांगणारे नंतर आकडेवारीसह श्रींनी सांगितल्यावर कबूल झाले. त्यावेळी विचार करताना श्री म्हणाले, परमेश्वराकडे जाण्याचे तीन मार्ग आहेत. पहिला असा की हे परमेश्वरा, तुला माहीतच आहे की मी निरपराध आहे. कुणाच्या तरी दुष्ट कारस्थानाला मी निष्कारण बळी जात आहे. तरी सत्याची लाज राख, आलेल्या संकटातून मला वाचव. दुसरा प्रकार असा आहे की माझ्या हातून हा एकच गुन्हा झाला आहे. लोभाने, दुसऱ्याचं पाहून वा अन्य कारणाने, पण गुन्हा झाला आहे. चूक मला उमजली आहे. आता अशी चूक मी परत करणार नाही. तरी एक वेळ माझ्यावर दया कर, मला या संकटातून वाचव. आणि तिसरा प्रकार असा आहे की मी स्वार्थांध होऊन माझ्या हातून सतत चूक घडत आली. आता त्यातील भीषणता आणि चूक माझ्या ध्यानी आली आहे. यापुढे कधीही मी अशा तऱ्हेचं वर्तन करणार नाही. माझ्यावर दया करून मला वाचवा.
ह्यापैकी कोणत्या मार्गानं जायचंय ते आधी ठरवा आणि मग माझ्याकडे या, म्हणजे मग पाहू काय करता येतं ते. सुरुवातीला केवळ आळ आला आहे असं म्हणता म्हणता शेवटी कबूल केलं की काही हजार रुपये आपण लाच खाल्ली, सरकारी पैशांचा अपहार केला, खोटे हिशेब दाखवून पैसे लाटले. आता चौकशी सुरू झाली, नोकरी जायची वेळ आली असून तुरुंगवासाची शिक्षा देखील होऊ शकेल. तरी अब्रू आणि मुलांचं अन्न यांचं तरी श्री स्वामींनी संरक्षण करून मला वाचवावं. हकीगतीला सुरुवात झाल्यापासूनच माझ्या चेहऱ्यावर तिरस्काराचे भाव उमटत होते. एका सामाजिक गुन्हेगाराकडे आपण ज्या दृष्टीने तुच्छतेने पाहतो तसे. समोरचे ऐकत होतो आणि श्री स्वामी सांगतील ते मुकाट्याने करीत होतो. त्यांचा सर्व इतिहास, संकटग्रस्त लोकांना नाडून खाल्लेली लाच, सरकारी पैशांची अफरातफर, खोटे हिशेब देऊन मिळवलेले पैसे सर्व सविस्तर आकडेवारीसह कबुलीजबाब ऐकत होतो. मला त्यांच्याबद्दल जिव्हाळा अगर दया न वाटता तिरस्कार आणि संताप वाटत होता. सर्व शांतपणे ऐकून झाल्यावर श्री स्वामींनी त्यांना आपल्या गुरुमाऊलीसमोर, देवस्थानासमोर नेलं. त्यांच्याकडून त्यांनी केलेल्या सर्व गैरकृत्यांचा पुनरुच्चार करून घेतला आणि मग आपल्या गुरुचरणांचा प्रसाद देऊन आणि संकटमुक्त होशील असा आशीर्वाद दिला. परत असले घाणेरडे काम न करण्याचं वचन घेतलं. झालं. ते गृहस्थ आनंदाने आणि विजयी मुद्रेने परत गेले. त्यांना निरोप दिला. पण माझ्या मनातला राग गेला नव्हता. श्री स्वामी म्हणाले, का रे, गप्प का? कसला विचार करतोयस? आत्ताच्या हकीगतीचा. यांच्यासारखा एक बेईमान दुष्ट माणूस समाजाशी द्रोह करतो, अनितीने वागतो आणि त्याला परमेश्वर पाठीशी घालतो, क्षमा करतो, संकटमुक्त करतो. हा काय न्याय झाला? वास्तविक याच्या अब्रूचे धिंडवडे काढून सर्व इस्टेट जप्त करून भर चौकात फटके मारून सश्रम कारावासाची शिक्षा भोगण्यासाठी तुरुंगात पाठवणं हा एकच ज्याचा पर्याय, त्याचा देव पाठीराखा कसा झाला याचा विचार करतोय. हा न्याय योग्य आहे का? आपण हे योग्य केलं का याचा विचार करतोय. मी माझा राग सांगितला. त्यावर श्री स्वामी शांतपणे समजावणीच्या स्वरात म्हणाले, फारच रागावलेला दिसतोस. तुला काय वाटतं, याच्यावर दया दाखवणं, देवाने क्षमा करणं योग्य नाही, असंच ना? ठीक आहे, आपण याचा अधिक विचार करूया. तुला वाटतं हा सामाजिक गुन्हेगार आहे, अपराधी आहे, याला शासन झालंच पाहिजे, असंच ना? पण मग देवाने दया करायला, पाठीशी घालायला, कृपा करायला योग्य कोण ते सांगू शकशील का? मी गप्पच होतो. श्री स्वामीच पुढे म्हणाले, नाही सांगता येत? माझ्याकडे येणारे भक्त म्हणवणारे किंवा तू स्वतः, हे सर्व देवाने कृपा करण्यास योग्य आहेत असं तुझं म्हणणं आहे का?
असं असेल तर सांग की तू किंवा तुम्ही सर्वसाक्षी परमेश्वराला माहीत नाही असा कोणताही सामाजिक गुन्हा कधीही केलेला नाही असं म्हणू शकाल का? दुसऱ्याचं काम करून निदान चहापाण्याची लाच कधी घेत नाही का कुणी? किंवा तुम्ही केलेले अपराध अजून समाजात जाहीर झालेले नाहीत, इतरांना ते माहीत नाहीत, म्हणूनच तुम्ही साव ना? सांग की तू किंवा तुम्ही कायावाचा मनोभावे करून कोणतेही अनैतिक गैरकृत्य केलं नाही म्हणून? मी मानेनच नाही म्हटलं. तेच सूत्र घेऊन श्री स्वामी पुढे म्हणाले, नाही ना? सर्वसाक्षी परमेश्वराच्या दरबारात तू, तुम्ही आणि आत्ताचा अधिकारी सर्व सारखेच. तुझे तुमचे अपराध त्या सर्वसाक्षी परमेश्वराला माहीत आहेत, तसंच याचेही आहेत. तू तुम्ही स्वतःला कृपेला पात्र समजता तसाच तोही दयेला पात्र आहे. यात अयोग्य अगर राग येण्यासारखं खरंच काही नाही. अरे, अधोगती हा निसर्गधर्म आहे. त्यातून काही चांगलं निर्माण करायचं झाल्यास त्याला शक्तिसंचय, सत्प्रवृत्तीची जोड देऊन पश्चात्तापाने पावित्र्य आणून त्याची आत्मिक उंची वाढवणं, वरच्या स्तरावर नेणं हाच त्यावरचा उपाय नाही का? नाहीतर वाल्याचा वाल्मिकी कधी होऊच शकला नसता. अधोगतीकडे जाणाऱ्याला आणखी एक धक्का देऊन त्याला अधिक खाली ढकलण्यासाठी तुमची गरज नाही. जरुरी आहे ती वर येऊ इच्छिणाऱ्यांना मदत करणाऱ्यांची. जरुरी आहे ती चांगलं घडावं, व्हावं असं वाटतं अशांची. आणि अशांना परमेश्वराने दया दाखवली नाही, कृपा करून पाठीशी घालायचं नाही, राक्षसाचा माणूस, दुष्टाचा सुष्ट बनवायचा प्रयत्न करायचा नाही, तर मग मदत कुणी कुणाला करायची? ज्या क्षणी या संकटातून बाहेर पडण्यासाठी परमेश्वरी कृपेशिवाय मार्ग नाही अशी खात्री पटून पश्चात्तापाने याचना करण्यासाठी तो प्रवृत्त झाला, परमेश्वरी दरबारात आला, त्याच क्षणी तो देवाचे दयेला पात्र झाला. खरं ना? हे सारं ऐकून मी अवाक झालो. श्री स्वामींचा युक्तिवाद बरोबर होता, तर्कशुद्ध होता. ढोंग आणि पश्चाताप यातील फरक समजू शकणाऱ्यांना तो योग्य आणि बरोबरच होता. माझ्या विचारांचा कोतेपणा, थिटेपणा पाहून माझा मीच अवाक झालो. काही दिवसांनी सदर गृहस्थ परत आले. त्यावेळी श्रींनी सांगितलं, मुलांचं अन्न आणि अब्रू वाचेल. देवाजवळ तुपाचे निरांजन लावीत जा, प्रसादाची पूजा करा. नंतर प्रत्यक्षात त्यांच्यावर इतर आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत, पण सरकारी पैशांचा अपहार झाला ती रक्कम भरल्यावर मुक्तता झाली. नोकरी गेली, पण तुरुंगवास सोसावा लागला नाही. उदरनिर्वाहाचं दुसरं साधन दुग्धव्यवसाय उपलब्ध झाला. देवाजवळच्या तुपाच्या निरांजनाचा हा अर्थ होता. आता ठीक आहे.
सर्वसामान्यांच्या मनात ही शंका नेहमीच असते की सामाजिक गुन्हेगाराला हे स्वामीबुवा पाठीशी घालून मार्गदर्शन का करतात? तेही त्यांच्याप्रमाणेच पैशांच्या मागे तर नाही ना? त्यांना लोभ सुटला का? नाहीतर त्यांना क्षमा करण्याचं कारण काय? त्याचं कारण हे असं मला समजलं.